श्रीकृष्ण जन्माष्टमीला आता अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिक श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवासाठी तयारी करतायत. घरोघरू घरोघरी कृष्ण लीलेची आणि कृष्णाची मूर्ती ही आणण्यासाठी आणि तिची प्राणप्रतिष्ठा केली जाण्यासाठी लगबग होतीये. यासाठीच आता भंडाऱ्यात विविध रूपात असलेल्या मूर्तींवरती शेवटचा हात फिरवून रंगकाम करून त्याला सुंदर रूप देण्यात येत आहे आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीनं.
जन्माष्टमी उत्सव मोठ्या थाटात, मोठ्या आनंदात देशभरात साजरा केला जातो. पूर्व विदर्भात मोठ्या प्रमाणात हा घरोघरी जन्माष्टमीची स्थापना केली जाते, श्रीकृष्ण मूर्तीची स्थापना केली जाते आणि शेवटच्या हात मारत असताना आपल्याला हा मूर्तिकार दिसत आहे. अवघ्या दोन दिवसावर श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि बुरबादे परिवाराचे पाचवी पिढी खऱ्या अर्थाने मूर्ती बनवत असतात, वेगवेगळ्या मूर्ती बनवत असतात. गणेशोत्सवाच्या दरम्यान सुद्धा ते व्यस्त असतात आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून मध्ये सुद्धा व्यस्त, महिनाभरापासून हे संपूर्ण मूर्ती बनवत असतात. हा मूर्तिकार मूर्ती आपला शेवटच्या हात मारत असताना आपल्याला दिसत आहे. काय सांगाल, यंदा कशा प्रकारची मागणी खऱ्या अर्थाने आहे, काय सांगाल आपण?
यंदा म्हणजे असं आहे की आपण एक दीड महिन्यापासून मूर्त्या वगैरे बनवत राहतो. मूर्त्या वगैरे बनवून झाल्या, आता पेंटिंग चालू आहे आणि आजपासूनच सुरुवात झाली आहे विक्रीला.
आपल्या इथे किती मूर्त्या यंदा बनवलेल्या आहेत आपण?
अं, नऊ नऊशे हजाराच्या जवळपास मूर्त्या वगैरे आहेत.
आपले जे मूर्ती आहे त्या मूर्तीला मागणी आहे का? कारण की सध्या सगळ्या गोष्टी महाग आहेत, अशा याच्यात आपल्या मूर्तीला सुद्धा बाहेर मागणी असल्याचे बोलले जाते. काय सांगाल आपण?
नाही तर यंदा भरपूर म्हणजे मागण्या भरपूर आहेत ना. श्रीकृष्ण भगवंताच्या म्हणजे जन्मोत्सव जन्माष्टमी आहे, त्या कारणानं लोकांनी भाविक लोक भरपूर याच्यानं करत आहेत.
कुठे कुठे आपल्या मूर्त्या खऱ्या विकल्या जातात, काय सांगाल?
आमच्या मूर्त्या वगैरे गोंदियाला काही मूर्त्या जातात, काही नागपूरमध्ये जातात, काही भंडारा जिल्ह्यात, काही बैतूलला गेल्या आहेत दोन तीन मूर्त्या वगैरे, नाशिकला जातात पाच मूर्ती दरवर्षी.
ठीक, बघू शकता की दरवर्षी यांच्या मूर्तीला मागणी असते. नाशिक आहे, बैतूल आहे, काही प्रमाणात यांच्या मूर्त्याची जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी यांच्या मूर्ती विक्री केली जाते आणि ग्रामीण भागात मोठी मागणी खऱ्या अर्थाने यांच्या मूर्तीला आहे. घरोघरी जिल्ह्यामध्ये हा जन्माष्टमी उत्सव मोठा उत्साहात, मोठ्या थाटात साजरा केला जातो. Tejas Moture, N D T V Marathi, Bhandara.